आज आपण पाहतोय, या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे vote jihad आपल्याला पाहायला मिळाला. vote jihad काय अर्थ आहे वोट जिहादचा? वोट जिहादचा अर्थ आहे, एकच साधं उदाहरण सांगतो, धुळ्यासारखी जागा, ज्या जागेवर 6 विधानसभेपैकी 5 विधानसभेमध्ये 1,90,000 मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत 1,94,000 मतांनी मागे जातो आणि 4,000 मतांनी निवडणूक हारतो. निवडणुकीतली हार जीत महत्वाची नाही, कधी हा पक्ष जिंकेल कधी तो पक्ष जिंकेल, पण काही लोकांचा आत्मविश्वास एवढा वाढलाय, त्यांना असं वाटतंय आमची संख्या कमी असली तरी आम्ही संघटित मतदान करून या ठिकाणी हिंदुत्ववाद्यांना पराभूत करू शकतो. आपण म्हणतो ना, म्हातारी मेल्याचं दुःख नाही आहे, काळ सोकावतोय, तशा प्रकारे काळ सोकावताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ही खऱ्या अर्थानं जागृत होण्याची वेळ आहे. आज या निवडणुकीतला जो vote jihad आहे, 48 पैकी जवळजवळ 14 लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय. खरं म्हणजे हिंदू समाजाने कधीही कुठल्या दुसऱ्या धर्माचा अनादर केला नाही, आम्ही तो करणारही नाही. हिंदुत्व म्हणजे सहिष्णुता आहे, आमच्या रक्तात सहिष्णुता आहे, आम्ही कुठल्याही धर्माचा अपमान कधी करत नाही. पण जर हिंदू धर्म आणि हिंदू विचार संपवण्याकरता आणि या ठिकाणी हिंदू विरोधी लोकांना पदावर बसवण्याकरता जर मतदान होत असेल तर माझा सवाल आहे, हिंदू समाजाला दिशा देणारे जे संत आहेत, महंत आहेत, जे हिंदू समाजाला दिशा देणारे सज्जन शक्तीचे या ठिकाणी प्रतिनिधी आहेत, त्यांना देखील माझं आव्हान आहे की तुम्हालाही हिंदुत्व जागृत करावंच लागेल, करावंच लागेल, करावंच लागेल.
खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीला मतांचा जो अधिकार दिलाय त्या अधिकाराचा हा अवमान आहे, संविधानाचा अवमान आहे आणि तो देखील संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं आणि जी संविधानाच्या आधारे शपथ घेतलेली आहे devendra fadnavis यांनी, त्या शपथेचा हा भंग आहे. खऱ्या अर्थानं मुस्लिम समाज भारतीय जनता पक्षाला मतदान का करत नाही याची चिंता भारतीय जनता पक्षानं बाळगली पाहिजे. तुम्ही ज्या वेळेला मुस्लिमांच्या बद्दल द्वेष पसरवणाऱ्या नितेश राणे आणि रामगिरी महाराजासारख्या लोकांना पाठीशी घालता आणि दुसऱ्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये जाऊन या मुस्लिम सणांच्या निमित्तानं सिलेंडर, दोन दोन सिलेंडर मोफत देण्याची घोषणा करता, हा जो विरोधाभास आहे हा भारतीय जनता पक्षाच्या एकंदर कार्यपद्धतीमध्ये आहे.
तुम्हाला जर मुस्लिम मतं पाहिजे असतील तर पहिल्यांदा ही रामगिरी महाराज किंवा नितेश राणे किंवा ती जी काही माणसं सोडलेली आहेत तुम्ही द्वेषपूर्ण विधान करण्याचा, त्यांना पाठीशी घालणं सोडून द्या. कोणीही द्वेषपूर्ण विधान करत असेल, कोणत्या समाजाबद्दल प्रती त्या ठिकाणी तिरस्कार पसरवायचा प्रयत्न करत असेल, त्याला पाठीशी घालणं सोडा, त्याला शासन करा. तुम्हाला जर त्या ठिकाणी धार्मिक विद्वेष करणारा कोणताही व्यक्ती आढळला तर त्याला गजाआड पाठवण्याची हिंमत बाळगा. आणि हे जर होत नसेल तर तुम्ही या पद्धतीनं आकांडतांडव करण्यात काही अर्थ नाही.
कोण करते हे? vote jihad केला म्हणजे काय असतं जरा विचारा जरा. त्यांच्या तोंडात सध्या जिहाद फार येतोय. त्यांनी कुठे दुसरीकडे तलाक वगैरे देतात का? का निकाह करतायत कोणाशी? दुसऱ्या कुठल्या पक्षाशी निकाह करतायत का मतांसाठी? विचारा त्यांना जरा. हे काय सारखं जिहाद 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 करतायत? जिहादचा अर्थ समजून घ्या आणि मग बोला. तुम्हाला भ्रष्ट लोकांची मतं चालतात, भ्रष्टाचारी, मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाह लावलात बोलू का? 70,000 कोटीचे घोटाळे, एकनाथ शिंदेचे घोटाळे, 40 आमदारांचे घोटाळे, या सगळ्या भ्रष्टाचारांना तुम्ही आपल्याबरोबर घेतलं, मग तुम्ही त्यांच्याशी निकाह लावला सांगू का काय?